देतो, लाभ नाही. का लाभ नाही? कारण प्रपंच एक वांज झाड आहे. ज्ञानेश्वरीच्या पंधराव्या अध्यायामध्ये संसाराचं वर्णन करत असताना ज्ञानोबरायांनी गोड ओवी टाकलेली आहे. या फुलना चुरंबिता, त्याला फळही नाही आणि फुलंही नाही महाराज. म्हणजे ते एक वांज झाड म्हणून त्याला प्रसिद्ध केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हा आम्हाला लाभ मिळणार नाही. मग खरा लाभ कुणीकडे आहे? तो हे तो एक संता ठाई, संतांच्याच ठिकाणी खऱ्या लाभाची प्राप्ती आपल्याला होते. खरा लाभ प्राप्त करून घ्यायचा असेल तर संत जीवन काय आहे, संत चरित्र काय आहे, संत वागले कसे, संतांनी आपल्याला मार्गदर्शन कशा प्रकारे केलं आणि त्यात आपलं किती चुकतंय हे संत जीवनातून आपल्याला कळतं त्या ठिकाणी. म्हणून खरा लाभाची प्राप्ती संतांच्या ठिकाणी आहे. खरा लाभ प्रपंचामध्ये मुळी सापडणार नाही. बर, आपल्याला सत्संग नाही घडला, नाही दिंडीत जाता आलं, नाही सप्ताहामध्ये जाता आलं, नाही एखाद्या संतांच्या संगतीमध्ये राहता आलं, नुसतं त्यांचे दास जरी आपण म्हटलो तर पुढे आस उरेना. जन्माला दुःख देणारी जी आशा असते ना महाराज, जे संतांचे दास आहोत एवढं जरी आपण म्हटलं तरी आपलं त्या ठिकाणी आशा निवृत्त होऊन जाते, राहत नाही त्या ठिकाणी. हा, आणि शेवटच्या त्या चरणामध्ये जगद्गुरु संत तुकोबाराय सांगतात, खरी सेवा संत सेवा आहे. देवाची सेवा नाही घडली एक परता तरी चालेल, पण संत सेवा ही श्रेष्ठ आहे जीवनामध्ये. संत सेवा पाहिजे. म्हणतो का म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेनाम. अशा अर्थाचा अभंग. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ सांगितला, जवळजवळ तात्पर्य तुमच्या लक्षामध्ये आलेलं आहे. सेवा काय निमित्ताने आहे सगळ्यांना ज्ञात आहे, माहीत आहे, पण नियमाप्रमाणे थोडासा परिहार देणं अगत्याचं असतं. गेले अनेक वर्षापासून जवळजवळ आपण अमृत महोत्सवाला आपण शिवत चाललेलो आहोत. एक दोन वर्षांनी जंगी असा कार्यक्रम त्या ठिकाणी आपला पार पडणार आहे. भाऊबाबांची ही पुण्यतिथी आहे, त्यांचं पुण्यस्मरण आहे. ज्या ज्या दिवशी जे जे संत जातात ना महाराज, त्या त्या दिवसाला विशेष महत्व प्राप्त झालेलं असतं. त्याचं कारण असं आहे, त्यांनी स्वतः परमार्थ तर केलाच आणि तुमच्या आमच्याकडून करून घेतला. म्हणून आजही दोन लोकांमध्ये तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा याही भूमंडळा माझी कीर्ती. का बरं दोन लोकांमध्ये कीर्ती होती त्यांची? त्यांनी स्वतः परमार्थ साधना तर केलीच केली, पण तुमच्या आमच्याकडून करून घेतली. उभय लोकी उत्तम कीर्ती देव चित्ती राहिलिया, देव चित्ती राहिलिया, देव चित्ती राहिलिया.
उभय लोकी उत्तम कीर्ती देव चित्ती राहिलिया, देव चित्ती राहिल्या, देव चित्ती राहिल्या. उभय लोकी उत्तम कीर्ती, उभय लोकी उत्तम कीर्ती, देव चित्ती राहिल्या, देव चित्ती राहिल्या, देव चित्ती राहिल्या.
जमलं गेलं कडेला. उभय लोकी उत्तम कीर्ती देव चित्ती राहिले या. दोन लोकांमध्ये त्यांची कीर्ती, त्याचं कारणच ते आहे. राहिले त्या कीर्ती जगामाझे पुण्यवंत गेले ठेवून या कीर्ती, पापी अधोगती जाती वाया धन्य ते संसारी झाले जीवनमुक्त. आणि त्याच्याच उत्तरार्धामध्ये सांगितले करा खंडित स्मरण त्यांचे. त्यांचं स्मरण जरी आपण केलं तो का म्हणे पापे आणि जाती संताची या जपे. हा, नुसतं तुकाराम तुकाराम जरी म्हटलं तर नाम घेता कापेयम, इतकी ताकद संतांच्या नामामध्ये आहे. त्यांची सेवा जरी नाही घडली आपल्या काही कारणास्तव, पण आपण त्यांचे दास आहोत असं जरी म्हटलं तर आशा राहत नाही. त्यांचं नाव घेतलं तरी पाप निवृत्त माणूस होतो. म्हणून संत सेवेला विशेष महत्व आहे. तर भगवान बाबा, आपण वामन भाऊचं चरित्र ऐकलं महाराज. भगवान बाबाचं चरित्र आगाध आहे. समुद्राच्या पाण्याचा जसा अंत लागत नाही तसा बाबांच्या चरित्राचा अंत लागत नाही. त्याचं कारण असं आहे, त्यांच्या जीवनामध्ये खूप त्यांना ठेचा खाव्या लागल्यात महाराज. ज्या वेळेला बाबांनी कळसावरून उडी टाकली त्यावेळेला माणिक बाबांनी त्यांना मंत्र दिला होता. त्यावेळेला त्यांचं अगोदरचं नाव आबा होतं, पण एवढ्या उंचावरून दगडावरती उडी मारली. माणिक बाबा म्हणले साक्षात तो आबाने भगवान आहेस, म्हणून त्यांचं नाव भगवान पडलं. गुरुमंत्र साफल्य होण्याकरता तपश्चर्या करायला लावली माणिक बाबांनी. आंबेजोगाईच्या डोंगरामध्ये वागदरी खोल हे महाराज, रस्ताही नव्हता, झाडाला धरून असं उतरावं लागत होतं. तिथं स्वामीची समाधी, समाधी समोर बाबांनी सहा महिने समाधी लावून दिवसातून चार तास समाधी लावायचे भगवान बाबा. आणि भगवंताचं नामचिंतन. खायला काय त्या ठिकाणी एक पुजारी, फक्त त्यालाच रस्ता माहिती होता. कसं तरी तो झाडाच्या उतरून जायचा आणि एक ग्लास भर दूध ठेवायचा. त्या एक ग्लास भर दुधावरती सहा महिने बाबांनी तपश्चर्या केलेल्या महाराज. एक दिवस तर असं विजेंचा कडकडाट झाला, पाऊस पडू लागला, एक वाघ आला बाबांच्या समोर असं उभा राहिला महाराज. वाघ बाबाची समाधी उत्थान झाली. समाधी अवस्थेमध्ये काही कळत नाही. तेने सांडिले माया तेजी येले कंथा काया, मन गेले विलया ब्रह्मानंदा माझारी. तेने सांडिले माया तेने सांडिले माया, काही कळत नाही महाराज. ब्रह्मानंदामध्ये तो विलीन झालेला महात्मा असतो. आणि समाधी उत्थान झाल्यानंतर समोर वाहक पाहिला भगवान बाबांनी. त्यांच्या चरित्रात आहे बरं का उल्लेख. आम्ही आता सिन्नरला भगवान बाबाचीच कथा करून आलो. घोंगडे महाराज, आम्ही दोन वर्ष थोरे महाराजही आले ते आमच्या बरोबर भागवत कथेला. हां, सुंदर असं त्या ठिकाणी वाहक बसला, ऐकीत बसलेला महाराज. बाबांनी डोळे उघडून पाहिले पाहिलं, म्हणले देवा तुला जर मला भेटायचंच होतं, भेट द्यायची होती तर वाघाच्या रूपात येऊन कशाला, प्रत्यक्ष येऊन भेटणार. याला बाबा म्हणते. विठाला विठाला विठाला. एवढंच नाही, एक दिवस तर सापाने त्याला आटाळा गोटाळा घातला होता फडी काढून. समाधी उत्थान होईपर्यंत साप तिथंच राहिला. समाधीतून उत्थान झाल्यानंतर भगवान बाबांनी तो साप धरला, समोर नेऊन टाकला. म्हणले जा, कशाला आम्हाला भेटतो, करू द्या आम्हाला सेवा देवा, तुमची सेवा आम्ही करतोय. साप निघून गेला महाराज. काय वाचा सिद्धी असते. क्रस असं शरीर भगवान बाबाचं झालं होतं त्या ठिकाणी तपश्चर्या करून करून सहा महिने नुसतं एक ग्लास भर दुधावरती. आपल्याला नाश्त्याला उशीर झाला तर आपण म्हणतो खोरे महाराज आज कोणाचा आहे, अजून कसं काय आहे ना. सहा महिने ग्लास भर दुधावरती सहा महिने तपश्चर्या केली, भगवंताचं नामचिंतन केलं महाराज. त्या ठिकाणी शरीर असं क्रस सडपातळ असं झालं होतं. माणिक बाबांनी हात फिरवल्याबरोबर पहिल्यासारखे सफरचंदासारखे गालन ते महाराज. हा, आणि मग बाबांनाच एक दिवस एका ग्रस्ताने प्रश्न केला होता, म्हणले बाबा असं तुम्ही काय खाता एवढं तेज आहे तुमच्या अंगावरती. भगवान बाबाला प्रश्न केला होता, हा काजू खाता का बदाम खाता का पिस्ते खाता? बाबा म्हणले पिस्ते खायला काही सस्ते नाहीत, तुला जे तेज दिसतंय मी खातो पिठलं भाकरी म्हटले, यापेक्षा जास्त मला काही आवडतही नाही, भाजी भाकर पिठलं भाकर मी खातो, पण हे त्याचं तेज नाही, हे पिठलं भाकरीचं तेज नाही, भाजी भाकरीचंही तेज नाही. आमच्या अंतकरणामध्ये तो भगवान परमात्मा आहे, त्याचं तेज तुला दिसतं, तो अंतकरणामध्ये आम्ही साठवला. साठविला हरी जे हृदय मंदिरी. विठाला विठाला. तुका म्हणे देव पोटी साठविला, तुका म्हणे देव पोटी साठविला, शून्य तो हा भाव कोण आम्हा, शून्य तो हा भाव कोण आम्हा.
तुका म्हणे पोटी साठविला देव नुन्ने तो हा भाव. नुन्ने म्हणजे कमतरता. काय कमी? ज्यांनी देवालाच अंतकरणामध्ये साठवलं.
साठविला हरी दिवी हृदय मंदिर, हृदय मंदिर, हृदय मंदिर. साठविला हरी दिवी हृदय मंदिर, हृदय मंदिर, हृदय.
साठविला हरी जे हृदय मंदिरी. अंतकरणामध्ये संत भगवंताला साठवतात, त्यांना कशाचीच कमतरता नसते महाराज. त्यांना काही दुसरं काही घेणं देणं नसतं. भगवान परमात्म्याचं चिंतन म्हणून त्यांना महात्मा एक म्हटलेलं आहे. हा, महान आत्मा स महात्मा हा असं वर्णन आलेलं आहे. असे महात्मे आहे महाराज. त्यांचं वृत्ती जी आहे अंतकरणातली ती एकमय झालेली असते, भगवंतमय होऊन गेलेले असते महाराज. भगवंताशिवाय त्यांना दुसरं काही दिसत नाही आणि भेदभाव अंतकरणामध्ये राहत नाही. तुम्ही नेहमी ऐकता, भागवत ऐकलं या ठिकाणी दोन चार वर्ष आणि काय चालूच आहे आपल्या गावामध्ये भागवत तुम्ही श्रवण करताय, तुम्हाला तो दृष्टांत माहिती आहे, पण आम्हालाही सांगून सांगून कंटाळा आला.